कोल्हापुरी गुळामुळेच कोल्हापूरला एक विशेष ओळख मिळालेली आहे. मात्र सध्या अवकाळी आणि मान्सूनपूर्व पावसामुळे सध्या या गुऱ्हाळ घराच्या जे अ, जो व्यवसाय आहे त्याला देखील फटका बसलेला बघायला मिळते. सध्या कोल्हापुरातील वरणगे पाडळी येथील एका गुऱ्हाळ घरामध्ये आहोत आणि या ठिकाणी जी अ, गुळाची जी गुळ अ, बनवण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे, त्याची लगबग सुरू आहे. मात्र अवकाळी पावसामुळे या व्यवसायाला देखील फटका बसलाय. खरं तर गुऱ्हाळ घरांना अ, घरघर लागलेली अ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळते. जी गुऱ्हाळघरांची संख्या होती कोल्हापुरातील ती देखील आता कमी झालेली आहे. गुळा गुळाला दर आहे तो जो अपेक्षित आहे तो मिळालेला नसल्याचं जे गुऱ्हाळ घरा मालक आहेत त्यांच्याकडून सांगण्यात येते आणि त्यातच अवकाळीचा फटका बसून अ, या ठिकाणी अ, जे गुऱ्हाळघराचं अ, जळण असतं ते देखील पूर्णपणे अ, पावसात भिजून अ, या ठिकाणी नुकसान झाल्याचं बघायला मिळतंय. सध्या आपण हे चित्र बघतोय कोल्हापुरातील वरंगे पाडळी या ठिकाणी गुऱ्हाळघर आहेत. त्या ठिकाणची अ, जी अ, गुऱ्हाळघरातील हंगाम असतो त्या हंगामासाठी अ, जळण असतं, चिपाडा असेल ऊसाचा किंवा इतर जळण हे जातं, अ, जेणेकरून अ, यंदाच्या हंगामात जे शिल्लक राहिलेलं असतं ते पुढच्या हंगामासाठी वापरलं जातं. पावसाळ्याचे काही दोन चार महिने असतील त्या कालावधीत अ, हे जळण पूर्ण पावसापासून वाचवण्यासाठी शे- जे गुऱ्हाळघर मालक असतात त्यांचं नियोजन असतं. मात्र यंदा जो अवकाळी पाऊस पडला त्या पावसामुळे सध्या या गुऱ्हाळघर अ, व्यवसायाला देखील फटका बसल्याचं बघायला मिळतोय. आपण अ, या गुऱ्हाळघर आहेत अ, त्यांच्याशीच बातचीत करूयात. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कशा पद्धतीची परिस्थिती आहे सध्या गुऱ्हाळघराचे जे अ, अवकाळी पावसामुळे नुकसान झाले?
खरं तर ह्या महिन्यात कधी पाऊस म्हणजे असा एवढा लागत नव्हता, पण ह्या वर्षी कसं झालं मग म्हणजे मे महिना जो आहे तो पूर्ण म्हणजे अं, सगळ्या एकतर गुऱ्हाळघरांचा पण प्रॉब्लेम झालाय, सगळं चिपाड वगैरे भिजले. त्यानंतर काही थोड्या ठिकाणी मक्याचं पीक असू दे झालं तर श- भुईमुंग शेंग यांना मोड आलेले आहेत. ते शेतकरी पूर्णपणे घरी बसलेले आहेत, त्यांना काहीच करता येत नाही. आणि काही ठिकाणी ऊसांच्या भरणी वगैरे असतात ह्या सगळं पूर्णपणे थांबलेल्या आहेत. आणि पूर्ण म्हणजे कोल्हापूरला असा कधी पाऊस लागला नव्हता, जे की मे महिन्यात जो पाऊस झाला आहे तो याच्यापूर्वी कधीही लागला नव्हता, त्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि त्याशिवाय म्हणजे गुऱ्हाळघर म्हणजे आम्ही हे पारंपरिक आता थोड्या पद्धतीनं बंद होत झालेले आहेत, तरी पण ही मागणी पुरवठ्यासाठी आम्ही थोडं चालू ठेवतोय. पण त्यानंतर हे पाऊस झाला ह्यात पण आमचं सगळं नुकसान झालेलं आहे. आणि चिपाड हे माल जो असतोय शिजवण्यासाठी ह्याचा आता काहीच उपयोग हो- होण्यासारखा नाही. त्यामुळे
अ, खरं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गुऱ्हाळघरांची संख्या प्रचंड होती.
हां हम्म, हम्म,
अ, जो हंगाम असतो गुळाचा त्या हंगामामध्ये जो चिपाडा असेल किंवा जळण असेल ते वापरलं जातं आणि शिल्लक राहिलेलं कशा पद्धतीने पावसाळ्यातलं नियोजन असतं सहसा?
हम्म, हम्म, हम्म. नियोजन म्हणजे येथून पुढे कसं आहे, आता हे ह्या वर्षी जे जळण असतंय ते आम्ही पुढच्या वर्षी वापरतोय, पण अचानकपणे हे पाऊस झाल्यामुळे ह्या वर्षी आत्ताच ते जळणाचा पूर्ण म्हणजे नाशवंत झालेला आहे, त्याचा काहीच वापर होत नाही. त्यामुळे पुढचा सीझन पण थोडासा म्हणजे नुकसानीतच जाण्याची शक्यता आहे, कारण सुरुवातीला जळण न मिळाल्यामुळे गुळ शिजवण्याची जी प्रक्रिया असते ते जळणाशिवाय काही चालत नाही आणि ते जर जळण उपलब्ध नसेल तर पुढचा सीझन पण थोडासा प्रॉब्लेममध्ये जाण्याची शक्यता असते.
जसा पावसामध्ये हे जळण भिजू नये यासाठी अ, श- जी नियोजन केलं जातं, झाकून वगैरे ठेवलं जातं, मात्र तो वेळ यंदा मिळाला नाही असं म्हणतात.
झाकून म्हणजे त्यावरती म्हणजे जे कागद वगैरे वगैरे घालून सगळं व्यवस्थित हे होतंय, पण आतापासून भिजलं तर पुढं पावसाळ्यात त्याचा काहीच वापर होत नाही, पूर्णपणे ते नुकसानीत जाणे शक्य. आता ह्या पिरियडला तर कधी जळण असं म्हणजे हे पाऊस एवढा होत नसल्यामुळे जळण सुरक्षित असते, पण आताच भिजल्यामुळं पुढं अजून पाऊस पण भरपूर आहे, त्यामुळे इथून पुढचं त्या जळणाचे काही म्हणजे उपयोग होण्यासारखं काही चिन्ह दिसत नाही.
नक्कीच अ, यंदाचा जो गुळाचा हंगाम आहे तो देखील नुकसानीत जाण्याची शक्यता या ठिकाणी अ, गुऱ्हाळघर मालकांनी व्यक्त केली आहे. खरं तर अ, अशा पद्धतीने शेड मारून हे जळण अ, ठेवलं जातं आणि अ, त्यानंतर जे शिल्लक राहिलेलं जळण असतं ते पुढच्या हंगामात वापरलं जातं. मात्र यंदा अ, हे नियोजन करण्यासाठीच वेळ मिळालेला नसल्यामुळे आणि अवकाळीचा फटका बसल्यामुळे या ठिकाणी या जळणाचा अ, जे भिजून आहे नुकसान झालेलं आहे. खरं तर अ, कुजल्यानंतर या जळणाचा काहीच उपयोग होत नाही आणि त्यामुळेच यंदाचा पुढचा जो हंगाम आहे तो देखील नुकसानीत जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.